तुकोबाला वाटेल ते बोललो, ते घर लिहून घेतलं. मी फार अन्याय केला देवाचा. फक्त दोन खंडीच दाणे घेऊन, बाकीचे सगळे तुकाराम बुवांचेच आहेत, ते मी त्यांचे त्यांना परत देणार.
अहो, शेत माझा आहे. शेत तुम्हाला खंडानं दिलं म्हणून तुम्ही त्याचे काही मालक नाही झाला. त्या ऐदी तुक्याच्या घरी दाणे भरणारे तुम्ही कोण उपरसुंब?
आपला जो कोणी ठरला आहे तो आपल्या घरी चालत येईल. बाकीच्या धान्याची विल्हेवाट लावायला माझा मी मुखत्यार आहे. चला रे, भरा गाड्या आणि घेऊन चला तुकाराम बुवांच्या घरी.
भरा गाड्या. अहो, तोंडात नुसतं बडबड करायला काय जातं? पाहतो की त्या तुक्याच्या घरी कशा गाड्या जातात ते. खबरदार कुणी हात लावाल तर.
अहो, ही काही बेबनशाही नाही. सगळे दाणे तुमचे नव्हत, तुमच्या खंडावर तेवढा तुमचा हक्क. तुकोबाचं घर तुम्ही लिहून घेतलं नसतं सा तर तुमच्या बोलण्यात काही अर्थ होता. शेतामध्ये ढोरं घालून छान कुणी बिचाऱ्यांनी तुकोबाचं कल्याणच केलं म्हणायचं.